सर्वांना नमस्कार. नवरात्रीच्या शुभेच्छा. घरोघरी घटस्थापना होऊन आता 3 दिवस झाले. पहिली माळ, दुसरी माळ, आजची तिसरी माळ आपण अर्पण केलेली आहे अंबाबाई चरणी. या निमित्तानेच श्री अंबाबाई चरणी माझ्या काव्यमाळा अर्पण करण्याचं मी एक सेवा कार्य करतो आहे. आपल्या साक्षीने आज पहिली माळ, दुसरी माळ आणि तिसऱ्या माळीचं या काव्य माळा अर्पण करतो आहे. पहिलं आहे पहिली माळ देवी दर्शन, माहूरगडी श्री रेणुका माता. माहूरगडावरी रेणुका माता वास करी, घेण्या दर्शन मातेचे जाऊया गडावरी, जाऊया गडावरी. श्री क्षेत्र माहूर पूर्णपीठ हो शक्तीचे, श्री क्षेत्र माहूर पूर्णपीठ हो शक्तीचे, करुणामूर्ती माय रेणुका सगळ्याचे रक्षण करी, करुणामूर्ती माय रेणुका सर्वांचे रक्षण करी. आराधना करावी देवी मातेची, आराधना करावी देवी मातेची, कृपा भक्तांवरी आई जगदंबेची, कृपा भक्तावरी आई जगदंबेची. जय रेणुका माता. दुसरी माळ आहे तुळजापूरच्या तुळजाभवानीच्या चरणी. जय देवी तुळजाभवानी. नवरात्र माळ दुसरी आहे हो आजला, नवरात्र माळ दुसरी आहे हो ही आजला, वंदन करूया आई अंबाबाईला, वंदन करूया आई अंबाबाईला. माय तुळजा भवानी माता रेणुका आई, माय तुळजा भवानी माता रेणुका आई, सप्तशृंगी माता माता योगेश्वरी आई, सप्तशृंगी माता माता योगेश्वरी जोगाई. एकवीरा आई नी कोल्हापूरची अंबाबाई, एकवीरा आई नी कोल्हापूरची अंबाबाई, साऱ्या रूपात पाहिली, साऱ्या रूपात पाहिली माय माता आई, माय माता आई. आणि आजची ही नवरात्रीची तिसरी माळ आहे, त्याची ही नवरात्रीच्या पर्वात, नवरात्रीच्या पर्वात देवी कृपा हो जाहली, नवरात्रीच्या पर्वात देवी कृपा हो जाहली, काव्यरूपात रोज मी एक माळ बांधली, काव्यरूपात रोज मी एक माळ बांधली, आई सकळ कल्याणाची कामना करतो, आई सकल कल्याणाची कामना करतो. कवी अरुणदास म्हणे, कवी अरुणदास म्हणे, तव कृपेनेच हे लिहितो, तव कृपेनेच हे लिहितो. तर या आजच्या तिसऱ्या दिवशीपर्यंतची काव्यमाळ.
पुढच्या व्हिडिओमध्ये 3 दिवसांनी 4, 5, 6व्या माळेला पुन्हा नव्या 3 माळा आपल्या साक्षीनं श्री अंबाबाई चरणी अर्पण करायच्या. मित्र हो, माहूर निवासी रेणुका माता इथले रेणुका मातेच्या अनन्य भक्त आणि प्रसिद्ध कवी त्या जुन्या काळातले कवी विष्णुदास यांनी रेणुका मातेच्या आरत्या, ओव्या, अष्टक, अभंग अशी विपुल काव्यरचना केलेली आहे. त्यांचेच एक काव्यरचना आहे रेणुका देवीचे अष्टक. ते आज नवरात्रीच्या निमित्ताने बघा मी सादर करतोय. लक्ष कोटी चंड किरण सुप्रचंड बिलपती, अंब चंद्र वदन बिंब दीप्ती माझी लोपती, सिंह शिखर अचलवासी मूळ पीठ नायका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका. आकर्ण अरुण वर्ण नेत्र श्रावणी दिव्य कुंडले, डोलताती पुष्पहार भार फार दाटले, अष्टदंडी बाजूबंदी कंकणादी मुद्रिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका. इंद्र नीळ पद्मराग पाच हिर वेगळा, पाय घोळ बोरमाळ चंद्रहार वेगळा, पैंजनादि भूषणेच लोपल्याती पादुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका. इंद्र चंद्र विष्णू ब्रह्म नारदादि वंदती, आदि अंत ठावहीन आदि शक्ती भगवती, प्रचंड चंड मुंड खंड विखंडकारी अंबिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका. पर्वताग्रवासी पक्षी अंब अंब बोलती, विशाल शाल वृक्ष राणी भवानी ध्यानी डोलती, अवतार कृत्यासार जड मुडाधी तारका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका. अनंत ब्रह्मांड पोटी पूर्व मुखा बैसली, अनंत गुण अनंत शक्ती विश्वजननी भासती, सर्व सव्यभागी दत्त अत्रि वाम मागी भागी कालिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका. पवित्र मात्र क्षेत्र धन्यवास पुण्य आश्रमी, अंब दर्शनास भक्त अभक्त येती आश्रमी, म्हणून विष्णुदासला निज लाभ पावला फुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका. रेणुका माता की जय. अंबाबाईचा उदयोस्तु. बोल भवानी की जय. अंबाबाई चरणी हे काव्यमाला आपल्याला कशा वाटल्या? आपले अभिप्राय, कॉमेंट्स आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार, भेटू पुढच्या एपिसोडमध्ये.